आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जुन्या धुळ्यातील हल्ला प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करा. Dhule शहरातील जुने Dhule परिसरात अकरा जुलै रोजी झालेल्या देवरे कुटुंबियांच्या घरावर हल्ला, त्यातील आरोपी नाना साळवे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र पोलीस प्रशासनाकडून अद्याप देखील त्याच्यावर कारवाई करण्यात आली नाही, त्याला पकडण्यात आलं नाही. तो शहराच्या परिसरात दिसून येतो, मात्र पोलीस प्रशासन दिसत नसल्यानं देवरे कुटुंबियांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जर नाना साळवे याला ताब्यात घेतलं नाही तर आमच्या जीवाला धोका आहे, म्हणून पोलीस प्रशासनानं तात्काळ याच्यावर कारवाई करत अटक करावी अशी मागणी देवरे कुटुंबियांनी केली आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं देखील करण्यात आली. उपसंपादक अशोक गिरासे.
नमस्कार, मी प्रेरणा निलेश देवरे, राहणार गायकवाड चौक, जुने Dhule. अकरा जुलै रोजी आमच्या घरावर जो हल्ला झाला होता त्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केला आहे. तर नाना साळवे हा आरोपी नानासाहेब स्वयंघोषित फाईट ग्रुपचा संस्थापक अध्यक्ष आहे. आम्ही याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असूनही त्याच्यावर आज मोक्ते अंतर्गत कारवाई कागदपत्री झालेली आहे. अजूनपर्यंत त्याच्यावर कोणी कोणत्याही प्रशासनाने डिपार्टमेंटने ॲक्शन घेतलेली नाही आहे. पोलीस डिपार्टमेंट ॲक्शन मोडवर कधी येणार आहे हा आमचा प्रश्न आहे. फक्त कागदपत्री कारवाई करून आमच्या मनाला समाधान नाही होणार. जोपर्यंत नाना साळवेला अटक होत नाही, हा स्वयंघोषित गावगुंड आहे, नेहमी हा धुळ्याच्या आवारात फिरताना आम्हाला दिसत आहे, तर प्रशासनाला का दिसत नाही आहे? जो जो काही हा आपल्या धुळ्यात प्रकार चालू आहे हा राजकारणी पाठबळ प्रशासन राजकारणाच्या दबावाखाली आहे का, याचं उत्तर प्रशासनाने आम्हाला दिलं पाहिजे. आज आम्ही तिसऱ्यांदा माननीय एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे याच्या, आणि आज नंतर आम्ही निवेदन देणार नाही, आम्ही स्वतः ॲक्शन मोडला येऊ. जे Nashik चे सी पी ए कर्नल साहेब, आम्ही त्यांना भेटणार आहे, कारण त्यांनी खूप मोठा विषय आज सगळ्यांसमोर आणलेला आहे. कायद्याच्या कायद्याला कोणीही थांबवू नाही शकत, तर कारण गुन्हेगारीचा बालेकिल्ला कोणताही नसू शकतो. हा सगळ्यात मोठा त्यांनी संदेश पसरवला आहे. तर आज आम्ही उद्याला त्यांची मदत घ्यायला जाणार आहे. त्यावेळेस Dhule डिपार्टमेंट यांची पद्धतशीर आम्ही तिथं तारीफ करणार आहे की त्यांनी किती प्रयत्न केले, किती प्रयत्न नाही केले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळा उलगडा आहे. आज माझ्या हसबँडने फेसबुकवरून एक स्टोरी शेअर केली आहे, त्याच्यामध्ये नाना साळवे स्वयंघोषित भाई याने कशा प्रकारे त्याच्या स साथीदाराला चॉपर मारलेला आहे ही स्टोरी आम्ही पोस्ट केलेली आहे आज. तर तरीही आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. माझ्या सासूबाई पूर्ण याच्यामध्ये त्यांच्या हातामध्ये एक काठीसुद्धा नव्हती, तरी पण त्यांच्या हातामध्ये हे त्यांनी मारलं, त्यांच्यावर खो खोटे गुन्हे दाखल झालेले आहे. माझे जेठ त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला, त्यांना म्हणजे मर त्यांची मरण्यापर्यंतची वेळ आली होती, त्यांना आम्ही मरणाच्या दारातून आणलेलं आहे. तर त्यां त्यांच्या हातामध्ये पण एक साधी सुईसुद्धा नव्हती, तरी त्यांच्या हातात चॉपर खुरपी असं दाखवून आमचा खोटा गु आमच्या विरुद्ध खोटा गुन्हा नोंदवला आहे. तर ह्या गोष्टी खोट्या गुन्हा नोंदवण्याच्या कितपर्यंत चालणार आहे, याच्यावर पोलीस डिपार्टमेंट शहानिशा करणार आहे की हा खरंच गुन्हेगार कायद्याच्या याच्यामध्ये आहे का नाही आहे. C C T V footage असूनही आम्हाला मदत मिळालेली नाही आहे.
तर मला इतकंच इतकंच म्हणणं आहे, आता आम्ही तुमच्याकडे विनंती नाही करत, आम्ही प्रशासनाला विनंती नाही करत. विनंती केल्या गेले, हे अर्ज केले गेले, खूप अर्ज केले गेले, आता अर्ज नाही होणार. आता तुमच्यावरती जे कोणी आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ आणि तुमची खूप छान प्रकारे तिथं आम्ही मांडू तुमची की आम्ही तुम तुम्ही आम्हाला किती मदत केलेली आहे. हे आता अर्ज खूप झालेले, तुमच्याकडे पण थप्पी असेल, आमच्याकडे पण त्यांच्या रिसिप्टची थप्पी आहे. आता आम्हाला हे अर्ज पण नको, काहीच नको, आम्हाला ॲक्शन हवी आहे. नाना साळवेला अटक व्हायलाच पाहिजे. आणि जी एकशे अकरा अंतर्गत तुम्ही मोक्याची कारवाई केली आहे, ज्या आरोपींना त्याच्यामध्ये जामीन मिळाला आहे त्याच्यानंतर मोक्याची कारवाई झालेली आहे, तर ते ते पण मोक्याचे आरोपी मोक्का पात्र आहे, तर त्यांनाही परत अटक व्हायला पाहिजे. बस मला एवढीच विनंती आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.